Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
खानदेशमध्ये बनवली जाणारी मिक्स डाळीची स्पेशल रेसिपी आज आपण बघत आहोत. मिक्स डाळ भाजीच्या पंक्तीसाठी जवळपास एक पोतं गहू दळून आणलेले आहेत. एक पोतं म्हणजे
शंभर किलो गहू दळून आणलेले आहेत.
पूर्वी जेव्हा केव्हा पार्ट्या असायच्या किंवा लग्नांमध्ये स्वयंपाक करायचा असायचा तेव्हा जवळच्या सर्व बायकांना स्वयंपाकासाठी बोलवलं जायचं आणि स्वयंपाकी असं घर सांगितलं जायचं. त्यामुळे संध्याकाळी सर्व बायका जमायच्या आणि पोळ्या वगैरे लाटायच्या. आता बायकांना बोलवलं जात नाही, तर आता कॉन्ट्रॅक्ट दिला जातो. तर या मिक्स डाळीच्या पंक्तीसाठी सुद्धा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. तर पोळ्या करण्यासाठी इथे सात बायकांना बोलवण्यात आलेलं आहे. तर ह्या सात बायका सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत पोळ्या करत बसतात. एक जी बाई आहे ती कणकेचे गोळे भिजवून तयार करते आणि दुसरी जी आहे ती छोटे छोटे कणकेचे उंडे त्याला तेल लावून ते तयार करते आणि बाकी बायका पोळ्या लाटून शेकून घेतात. बघा, असं एकदम सिस्टमॅटिक काम चालू असतं. पोळ्या पण एकसारख्या छान पातळ पातळ लाटतात. मिक्स डाळ भाजीसाठी मिक्स डाळ ही बारा किलो आणलेली आहे. या मिक्स डाळींमध्ये मूग डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ, चवळीची डाळ, मसूर डाळ, हरभऱ्याची डाळ ह्या सगळ्या डाळी मिक्स असतात.
ही मिक्स डाळ अशा निळ्या मोठ्या डालीमध्ये काढली.
आणि दोन तीन पाण्याने ही धुवून घेतात आणि झाकण ठेवून भिजत घालतात. दोन तीन तास डाळ भिजल्यानंतर गरम पाणी केले आणि त्यात ही डाळ घातलेली आहे आणि ही बारा किलो डाळ या मोठ्या पातेल्यात शिजत आहे. अधूनमधून या डाळीला हलवतात आणि झाकण ठेवतात. ही डाळ उतू जाऊ नये म्हणून लक्ष ठेवावं लागतं. जवळपास भाजीसाठी वीस किलो कांदा आणलेला आहे आणि हा कांदा जवळपास दहा एक किलो बारीक बारीक कापून या डाळीमध्ये शिजण्यासाठी घातलेला आहे. ही डाळ नीट शिजावी म्हणून यावर झाकण ठेवत आहेत. कांदे कापण्याचं काम जोरात चालू आहे आणि पोळ्या ज्या तयार झाल्या त्या एका वाडग्यात अशा सगळ्या गोळ्या करतात आणि गरम गरम पोळ्या एका मोठ्या जी प्लास्टिक टोपली असते त्यामध्ये ठेवतात. बघा, या पोळ्या या प्लास्टिक टोपलीमध्ये ठेवत आहेत. खाली पोते अंथरलेली आहे, त्यावर जाड चादर ठेवलेली आहे आणि त्यावर पोळ्या ह्या गरम गरम अशा रचून ठेवतात आणि झाकून ठेवतात. त्यामुळे ह्या पोळ्या गरम गरम छान राहतात आणि कडक होत नाहीत.
डाळी ह्या अधूनमधून हलवत राहतात आणि डाळी छान उकळत आहेत. कांदे कापले जात आहेत. बारीक बारीक कापलेला कांदा डाळीत शिजत आहे आणि हा जो एक बकेट भरून जाड कांदा कापलेला आहे तो आणि दोन किलो कोरडं खोबरं कापून घेतलेलं आहे. त्याचसोबतच लसूण दो चार किलो आणि आलं दोन किलो हे सर्व साफ करून याचे बारीक तुकडे करत आहेत आणि हे सर्व मिळून याचा मसाला दळून आणतात. बायकांचं काम इकडे जोरात चालू आहे. एक बाई कणिक भिजवायला, दुसरी उंडे करायला आणि चार बायका पोळ्या लाटतात आणि एकच बाई सगळ्या पोळ्या शेकून घेते. ह्या पोळ्या अगदी घरच्यासारख्या नरम आणि छान गरम गरम राहतात. बघा डाळ अशी शिजलेली आहे आणि साईडला आता एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल घालत आहेत. जवळपास अर्धा टीप तेल या भांड्यामध्ये घातलेलं आहे. हे तेल तापल्यानंतर त्यात सात आठ तेजपत्ताचे पानं घातलेले आहेत आणि कांदा, आलं, लसूण आणि खोबरं यांचा जो वाटलेला मसाला होता तो घातलेला आहे. हा मसाला गिरणीतूनच दळून आणला. हा मसाला छान तेल सुटेपर्यंत तळून घेतात. सारखं हलवत राहावं लागतं, नाहीतर हा लगेचच खाली लागू शकतो. वीस किलो आलं, कांदा, लसूण, आलं, खोबऱ्याचा मसाला परतल्या गेल्यानंतर त्यामध्ये चार किलो मसाला घालतात. या मसाल्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड हे सर्व मसाले एकत्र असतात आणि हे असेच दळून आणतात. पोळ्या बघा किती छान रचल्या जात आहेत आणि ह्या अशा खूप गरम गरम राहतात. साईडला बघा लिंब आणि काकडीसुद्धा आणलेली आहे आणि ती तोंडी लावण्यासाठी जेव्हा पंगत बसेल तेव्हा खाण्यासाठी वापरतील. घातलेला मसाला खूप छान मिक्स केला जात आहे आणि सारखं ढवळत राहतात, यामुळे हा मसाला जळत नाही आणि मिक्स होतो. साईडला एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून ठेवलेलं आहे. या मसाल्यामध्ये एक दोन पातेले गरम पाणी घालतात, यामुळे मसाला जळत नाही आणि भाजीला तेलसुद्धा छान सुटतं, मसाला छान परतला जातो. या मिरच्यांमुळे भाजीला कलरसुद्धा खूप छान येतो. या मसाल्यामध्ये रसगुल्ला मिरची आणि चपाटा मिरचीचं तिखट असतं. बघा मसाला छान शिजत आहे. हा मसाला पूर्णपणे तयार व्हायला आणि तेल सुटायला जवळपास अर्धा तास तरी लागतो.
स्वयंपाकी मसाला सारखा हलवत आहेत आणि तो सारखा उडतो म्हणून त्यावर झाकणसुद्धा ठेवावं लागतं. भाजीत घालण्यासाठी जाड मीठ आणलेलं आहे. हे जाड मीठ या भाजीसाठी जवळपास चार पसा भरून घातलेलं आहे. स्वयंपाकांना बरोबर अंदाज असतो आणि त्यानुसार ते घालतात.
मीठ सहसा मोजून मापून कधीच आणलं जात नाही.
यामध्ये वरून आणखी थोडंसं तेल घालत आहेत.
बघा आता भाजीला थोडं थोडं तेल सुटत चाललेलं आहे.
चांगलंच तेल भाजीला सुटलेलं आहे आणि साईडला आता जे मसाला उडलेला होता त्यावर थंड पाणी घालत आहेत. थोडंसं थंड पाण्याने सुद्धा तेल खूप छान वर येतं, तरंग खूप छान तयार होतो. शेजारी जी डाळ शिजलेली आहे त्याचं वरचं पाणी या मसाल्यामध्ये घालत आहेत, म्हणजे मसाला आणखी छान शिजतो आणि तेल वर सुटतं. पोळ्यांची ही टोपली पूर्णपणे भरलेली आहे आणि आता ही बरोबर अशी छान घट्ट अशी चादरींनी दाबून ठेवतात आणि त्यावर पोतेसुद्धा झाकून ठेवतात, त्यामुळे ह्या पोळ्या गरम आणि नरम राहतात. पोळ्यांना जर का हवा लागली तर ह्या पोळ्या कडक आणि वातड होतात. शिजलेली डाळ आता भाजीमध्ये मसाल्यामध्ये घालत आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये घातलेली आहे आणि डाळसुद्धा यामध्ये पूर्णपणे घालताय. बघा भाजी कशी भन्नाट तयार झालेली आहे आणि या भाजीला आता उकळी येईल.
या रिकाम्या केलेल्या पातेल्यात आता पाणी घालतात, ते गरम करतात आणि त्यातच आता भात तयार करतील. बघा भाजी कशी आता खूप छान दिसत आहे आणि तरंगही खूप छान आलेला आहे. मिक्स डाळीची खानदेशी लाल भाजी तयार आहे. भाजीसोबत खाण्यासाठी भातसुद्धा तयार करतात. तांदूळ आणलेले आहेत आणि तांदूळ तीन चार पाण्याने धुवून घेतात आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये हा तांदूळ घालतात आणि भात तयार करतात. यामध्ये तेजपत्तेसुद्धा घालतात, मीठ घालतात आणि तूप घालतात.
आणि मग काय मंडळी, भाजी भात आणि पोळ्या तयार झाल्या. आता लगेच पंक्ती बसायला सुरुवात झाली आहे.
खानदेशमध्ये केळीची शेती खूप प्रमाणात केली जाते, यामुळे केळीची पानं सहजच उपलब्ध असतात. केळीच्या पानावर जेवणे हेल्दीसुद्धा आहे आणि सहजच ही डिस्पोज होतात, यामुळे ही पर्यावरणासाठी सुद्धा अतिशय छान चांगली आहेत. वाड्यातील मुलं वाढण्यासाठी तयारच असतात. मीठ वाढतात, कापलेली काकडी, लिंबू, कांदा हे सर्व वाढतात आणि भाजी आणि पोळी हे सुद्धा वाढलं जातं आणि शेवटी भात आणतात. पाण्यासाठी मध्ये थंड पाण्याचे जार ठेवलेले असतात.
खानदेशमध्ये सहसा पोळी अशी बारीक मोडून घेतात आणि भाजीसोबत पोळीचा काला करतात आणि खातात. भाजीवर लिंबू पिळून घ्यायचं, भाजी आणि पोळीचा काला बनवायचा आणि तोंडी लावायला कांदा आणि काकडी आणि असा भन्नाट काला ओरपायचा, म्हणजे मग ब्रह्मानंदी टाळी लागलीच समजा.
इकडे बघा, पंक्तीसाठी कांदा आणि काकडी कापणे चालू आहे.
मंडळी, खानदेश पंक्तीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा.
परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. बाय.